नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनी's डायरीमध्ये. तर आज आहे शनिवार. मी मंगळवारी आली होती ट्रिपवरून, त्याच्यानंतर बुधवार जो आहे तो माझा आवरण्यात गेला आणि जो तुम्ही माझा ट्रिपचा व्हिडिओ पाहताय तो पाहताय शुक्रवारी, पण तो यायला हवा होता गुरुवारीच. पण मी गुरुवारी तो व्हिडिओ पूर्ण एडिट केला, सगळं केलं आणि अपलोड करायला बघायला गेले तर तो व्हिडिओ डिलीट झाला होता. माहिती नाही काय प्रॉब्लेम झाला. मग काल पुन्हा दिवसभर तो व्हिडिओ एडिट केला व्यवस्थित नीट असा आणि त्यानंतर अपलोड केला. कालच्या व्हिडिओला ना खूप वेळ लागत होता, कारण तो चार दिवसाचा जे शॉर्ट घेऊन ठेवले होते थोडे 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 ते पूर्ण होते. साधारण भरपूर मोठा असा व्हिडिओ बनत होता, पण तो कट करून अगदी म्हटलं खूप मोठा नको बनवायला, नाहीतर फार कंटाळा येतो मग एवढे मोठे मोठे व्हिडिओ पाहायचा. त्यामुळे म्हटलं जेवढा आपल्याला छोटा करता येईल ना तेवढा करूयात. तर ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत आम्ही तिथे काय काय केलं हे दाखवण्यासाठी तो व्हिडिओ मी अगदी वीस मिनिटाचा केला आणि त्यानंतर तो अपलोड केला. त्यामुळे त्याला एडिट करायला ना खूप वेळ लागत होता. काही स्पेसिफिक गोष्टी त्यात टाकणं, काही झूम करणं, कारण ते डॉल्फिन वगैरे होतं ते इतके इझिली दिसत नव्हते. तर ते दाखवण्यासाठी आधी मलाच ते शोधावे लागले, कारण खूप व्हिडिओ होते त्याचे, खूप व्हिडिओ, कारण ते ना कॅमेऱ्यात कॅप्चर होत नव्हतं, डोळ्यांना दिसायचं पण ते होत नव्हतं, कारण खूप अशा लाटा येत होत्या, तर एक स्टेबल नव्हतं राहत. त्यामुळे जिथे जिथे कॅप्चर झाले तेच तेवढेच भाग घेऊन ते झूम करून वगैरे दाखवणं याला खूप वेळ लागत होता. त्यामुळे त्या व्हिडिओला खरं दोन दिवस गेले माझे. त्यानंतर मग आजचा हा दिवस आहे शनिवार, तर आत्ता वाजत आलेले आहेत चार, इथे चहा बनतोय. तर मला आज तुमच्यासोबत शेअर करायचं आहे की मी काय काय घेऊन आले ते, आणि मी एक अशी गोष्ट घेऊन आली आहे तारकर्लीवरनं येताना, ती सहसा कोणी आणत नसेल, तर ती कोणती आहे हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. पण त्याआधी माझा चहा उकळलाय, तो आम्ही पिऊन घेतो. आज नवन्याचे पप्पा देखील घरी आहेत, आम्ही आधी चहा पिऊन घेतो, नवन्या झोपलेली आहेत आणि त्यानंतर मी दाखवते की मी येताना काय काय घेऊन आली आहे ते.
हे झालं मस्त असा चहा तयार. आज ना गवती चहाचा चहा केलाय. सध्या ना आम्हाला मसाला चहा फार आवडतो, नाहीतर शक्यतो यांना आवडत नव्हता, पण आजकाल हेही आवडीने पितात. तर मला तो जो मसाला असतो ना चहाचा तो बनवून ठेवायचा आहे. तर उद्या घरी गेले की मग येताना गवती चहा घेऊन येईल, म्हणजे तोही त्यात टाकता येईल, ज्याने त्याची टेस्ट अजून मस्त लागेल. एवढा छान चहा केला, चहा घेतला, चहा प्यायला बसले आणि काय झालंय मी दाखवते एक मिनिट. तर हे सगळं असं झालंय, तिकडेही सगळं भिंतीवर उडाले, बरंचसं तिकडेही सांडलंय. झालं असं की मी माझा चहाचा कप इथे ठेवला, इथे नवन्याचा आणि यांचा ठेवला, कारण नवन्या उठली होती. आणि याच्या ना खालच्या ह्या ज्या स्प्रिंग आहेत ना ह्या हां ह्या निघाल्यात दोन्ही साईडच्या. तर एक साईडचं हे तुटूनच की हे जे असतं ना इथे ते तुटलंय तिथलं. हे कसं दाखवत हे ना ह्या स्प्रिंग आहेत ना इथे अडकलेल्या होत्या, ते तुटले. तर काय होतं याला ना असं अगदी थोडूसा जरी धक्का लागला ना, असं आत असं आत झालं ना पायाचा धक्का लागून, तर हे बंद होतंय पूर्ण. तर मी इथे बसले खुर्ची घेऊन, इथे माझा चहा ठेवला आणि माझ्या पायाचा धक्का लागला, सगळं सांडलं, सगळं. म्हणजे खुर्चीत तुम्ही पाहू शकताय नवन्याचं दूध आहे आणि चहा मिक्स झालंय. फक्त माझा कप नीट राहिला कारण मी जवळ होते. असं ना सांडून गेले आणि आता हे सगळं मला पुसावं लागणार. आणि हे पुसायला ना खूप वेळ लागतो, कारण जर घरात ना दूध वगैरे सांडल्यावर तुम्ही पाहिलं असेल असा प्रचंड वास येत राहतो आणि असं क्लीन निघत नाही. तर आता हे मला पुसायला खूप वेळ लागणार आहे. त्यातल्या त्यात ना ट्रॉलीवर पण उडाले, तिकडे भिंतीवर पण उडाले, त्या साईडला इथून दिसेल, तिकडे भिंतीवर उडाले सगळं असं, तिकडं सगळं भिंतीवर असं उडाले. पटपट कामावर म्हटलं की नेहमी असं वाढतं. तर भांडे घासायच्यात, भाज्या घेऊन यायच्यात, कारण जसं आलोय तशा भाज्या नाही आहेत घरी, जे आहेत त्यातच चालू आहे सगळं. तर म्हटलं होतं भाज्या वगैरे घेऊन याव्यात. हाय गा, पिंपल्स आलेत किती. आणि माझ्यासोबत नेहमी असं होतं, ज्या दिवशी मी म्हणते ना मी पटपट आवरते त्या दिवशी मला नेहमी काम वाढतं. चला पहिलं आता हे पुसून घेते पटकन. मी व्यवस्थित पुसून घेतलंय, तीन तीन पाण्याने पुसलंय, पण तरी पण ना काय होतंय कॅमेराला, सगळं पुसून घेतलंय अगदी.
दोन ते तीन पाण्यांनी ते पुसले, पण तरी पण अजून ना तो एक वास येतो जो दुधाचा येतो ना तो वाला. खुर्च्या धुवून बाहेर ठेवल्यात आणि मी पण झाली आहे रेडी आणि मी सगळं आवरून घेतलंय, कारण म्हटलं हे भांडे वगैरे थोडेसे ते आल्यावर घासावेत, स्वयंपाकाचं देखील आल्यावर पाहावं, पण सगळ्यात आधी जाऊन ना भाजी घेऊन येऊयात, नाहीतर नंतर अंधार पडतो आणि मग अंधारात भाज्या घ्यायला जा गेलं की एवढं व्यवस्थित दिसत नाही, त्याच्यामुळे आधी भाज्या घेऊन येतो, त्यानंतर बाकीचं मी आल्यावर दाखवते मी काय काय घेऊन आली आहे ते. हो, भाज्या वगैरे घेऊन आलो, सहा वाजल्यात, पाच वाजता गेलो होतो आणि खूप छान भाज्या भेटल्यात, है ना नाना?
दाखव तुम्हाला.
<laughs> ते थंडी नाही यासाठीच फार मस्त वाटते भाज्या ना, खूप सुंदर आणि खूप ताज्या मिळतात, त्यासाठी ताज्या भाज्या मिळतात त्यासाठी.
ताज्या भाज्या
तर सगळ्यात आधी ना मी काय दाखवायचं, भाज्या दाखवायच्या की आपण फिरायला गेलो तेव्हा काय आणलं होतं ते दाखवायचं
फिरायला लागेल
ते ना. तर ठीक आहे, थोडीशी अशी हो. आणि जास्ती काही नाही आणलंय, खायच्याच गोष्टी आणल्यात. ती करवंदवडी आणली होती, जे की मला एवढी नाही आवडली. ती अगदी आपले जे चिंचेचे त्या गोळ्या असतात ना, चॉकलेट्स असतात, तसंच लागतंय. मला खूप वेगळी टेस्ट एक्सपेक्ट होती, खूप वेगळी टेस्ट नाही याची अपेक्षित होती, पण तशी नाही मिळाली. ठीक आहे, तीही खायला सुरुवात केली. त्यानंतर हा खाजा आणलाय तिथून,
मला नाही आवडत, मी कधीच नव्हतं खाल्लं आणि त्याच्यामुळे
मग खाऊन बघायचा ना.
नको ना.
तर हे घेऊन आले, मला हे हवं होतं. जे टेस्ट ना थोडीशी वेगळी लागते, पहिली पहिल्यांदा खातो ना तेव्हा थोडंसं वेगळं वाटतं, पण त्यानंतर दुसरा तिसरा घास मग छान वाटायला लागतं हे. आणि काय त्यानंतर हे मसाला काजू, जे तेही मी फोडले आणि खाल्ल्यात बरेचसे. हे तर मी एकटीच खातीये, ही पण नाही खाते आणि यांना काजू आवडतच नाही. मला एकटीलाच काजू फार आवडतात,
मला पण आवडते.
हिला काजू प्लेन आवडतात, मला हे मसालेवाले आणलेत तर छान लागतात मला. त्यानंतर हे सगळ्यात मेन कोकम सरबत. तसं हे तर आपल्याकडेही मिळतं अगदी इझिली, उन्हाळा चालू झाला की डीमार्टमध्ये किंवा इतर ठिकाणी सहज मिळून जातं, पण तिथे गेले होते तर म्हटलं मग तिथूनच आणावं. आणि नाही आवडत एवढं सहसा हे सरबत, पण सोडा जेव्हा सोडा असतो ना आपला, त्यात मिक्स करून जर घेतलं ना तर छान लागतं, थोडासा मसाला वगैरे टाकून, म्हणून हे आणलंय.
दिसतं.
मला आवडतं पण दाखवते नंतर. हा.
नवन्याने हे घेतले तिथे चिंचेचे चॉकलेट्स. त्यानंतर ही हापूस वडी, ही पण खरं सांगू का खूप खूप गोड आवडत असेल ना त्यांच्यासाठी ठीक आहे, ही नाही आवडली मला. तिथून खरं तर आंबा पोळी घ्यायची होती, पण मी खूप घाईघाईत खरेदी केली, त्यामुळे थोडीशी कन्फ्यूज झाले आणि वडी घेतली पोळी घ्यायच्या ऐवजी. आणि नंतर मग माझ्या लक्षात आलं, अरे मला वडी नाही, मला पोळी घ्यायची होती. म्हटलं ठीक आहे, आणली तर आता खावी तर लागेल. ही नवान्य खाते तसं असं.
नवंदला आंबट चिमूट आवडतं.
हो. त्यानंतर मी तिथून आणलेत मसाला, दोन असे शंभर शंभर ग्रॅमचे दोन पॅकेट आणलेत. म्हटलं थोडंसं असं, हा हो खा ना, तर थोडंच फोडून वापरता येईल, म्हणजे याची टेस्ट आणि स्मेल तशीच राहील, यासाठी दोन आणलेत हे मसाले.
मम्मा हे खावत.
आणि अजून एक गोष्ट आणली आहे ती म्हणजे हे वड्यांचं पीठ. तिथे गेलो ना तर आम्हाला खायचं होतं एकदा तरी कोंबडी वडे आणि चिकन, पण जमलंच नाही खायला. तर म्हटलं ठीक आहे घरी तसंही मी नाही का इन्स्टंट पिठाचे बनवत असते कोंबडी वडे, म्हणजे एकदाच बनवले होते गेल्या वर्षी, ते छान झाले होते. तर मग आता तिथे गेले होते मी खरं तर मसाले घ्यायला, तर तिथे हे पीठही दिसलं, म्हटलं घेऊन यावं. घरी आले की मग कोंबडी वडे आणि चिकन एक दिवशी मस्त असं बनवू, मार्गशीर्ष संपल्यावर एक दिवशी निवांत हे बनवतो आम्ही. तर ह्या काही गोष्टी आणल्या होत्या. आणि अजून एक मी अशी गोष्ट घेऊन आली आहे ना तिथून, बाकी तर अशी काही खरेदी केली नाही अजून. हां मी सांगत होते मी अशी गोष्ट आणली जी की तुम्ही इमॅजिन पण नाही करणार की कोणी अशी गोष्ट तिथून घेऊन येईल. ती मी थोड्या वेळाने दाखवते, पण त्या आधी दाखवते मी. येता येता आम्ही कोल्हापूरला गेलो होतो, तर तिकडून येताना ना मी ही गोष्ट घेऊन आली ना, काळं होतं
पप्पा ती म्हणजे आम्ही देव बाप्पाला गेलतो ना, मग आम्ही त्याचा व्हिडिओ करून दाखवलाय ना, आठवतंय ना?
हात थांब. तर मी हा बिडाचा तवा तिथून घेऊन आले. तर याला एकदा दोनदा घासून तेल लावून ठेवलंय. तर आता ना आता छान असा कांदा परतणार आहे मी एक दोन तीन दिवस, म्हणजे हा वापरण्यासाठी रेडी होईल. खूप मस्त मिळालाय आणि हा तवा खरं तर. हो हात लगेच ना काळे होत आहेत. मला बिडाचा तवा ना खूप दिवस झाले घ्यायचा होता, खूप म्हणजे खूप दिवस, पण इथे कुठे मिळतच नव्हता. आणि पुण्यालाही मी चिंचवडला पाहिलं तर तिथेही भेटला नाही. आणि माझ्या मम्मीने एक एका ठिकाणाहून आणलाय तवा, तिने एकच आणला आणि नेमकी तर बोलली तुला घेतो मी, मला आणेल नंतर दुसरा. म्हटलं ठीक आहे चालेल. पण त्या दिवशी आम्ही तिथे दर्शनाला गेलो कोल्हापूरला अंबाबाईच्या दर्शन वगैरे घे जातानाच मी पाहिलं होतं की खूप खूप बिडाचे लोखंडाचे तवे तिथे विकायला होते, कढई, बऱ्याचशा गोष्टी.
तर जाताना असं सहज पाहिलं, म्हटलं ठीक आहे बघू. पण जेव्हा बाहेर निघालो ना, काय मनात आलं काय माहित, मी यांना म्हटलं मी घेते एक तवा. तर हे बोलले तू तसंही ऐकणार नाही, घे. मग मी घेतलं, जास्ती बार्गेनिंगही नाही करत बसले. त्यांनी मला सहाशे सांगितलं होतं त्या आजीने. मी म्हटलं काही कमी वगैरे नाहीत का? त्यांनी मला अक्षरशः पाचशे रुपयात हा तवा दिला. तर मी खूप खुश झाले, कारण मी ऑनलाईन ज्या किमती बघत होते ना त्या खूप महाग होत्या आणि एवढे महाग असं म्हणजे दीड दीड बाराशे, दीड हजार बाराशे अशाच रेंजच्या होत्या. हजारच्या आत मला चांगला तवा मिळतच नव्हता. फक्त एवढंच की याला तयार करावं लागेल व्यवस्थित, ते ऑलरेडी तयार केलेले असतात. तर हे आणि अजून काय सांगायचं होतं मला,
भाजीपाला.
थांब. आणि हो, तर तिथे ना मला कोल्हापुरी चपला वगैरे पण खूप सुंदर सुंदर होता. खरं तर त्याही गोष्टी घ्यायची इच्छा होत होती, पण खरं एवढा वेळ नव्हता, कारण खूप उशीर झाला होता आम्हाला. कोल्हापूरमध्ये साडेपाच वाजले होते आणि रिटर्नही यायचं होतं. त्यामुळे मग हे बोलले, हे बघ खूप वेळ लागेल, तू खूप वेळ लावशील तर राहू देत. मग म्हटलं ठीक आहे चला राहू देत. तर म्हटलं ठीक आहे, जर असेल नशिबात तर येईल पुन्हा एकदा आणि तेव्हा घेईल. हे काय अशा अशा असं करतोय. आणि हो, भाज्यांचं मी सांगत होते, मी भाज्या दाखवते इतकी. त्याच्या आधी ना मी ती कुठली गोष्ट आणली ती दाखवते, आणि त्यानंतर दाखवते मी भाज्या काय काय घेऊन आली. पडलं आता. आणि मी आली ती म्हणजे ही गोष्ट घेऊन. ती म्हणजे ही लाल माती.
कशाला मम्मा?
तर ही लाल माती ना मी येताना तारकर्लीवरून घेऊन आली.
का बरं?
तर असं कोणी घेऊन येतं की नाही मला माहिती नाही, पण मला ना जे जुईचं झाड आहे ना, ते जुईचं रोपटं आहे, तर जुईचं रोपटं आहे ते मला ना दुसऱ्या कुंडीत लावायचं आहे. तर त्याच्यासाठी ना मी इथे माती वगैरे विचारायला गेले होते, तर इथे मिळत नाही असा प्रकार नाही आहे. इथे काळी मातीही मिळते, लाल मातीही मिळते, आणि तसं तर मी घरूनही काळी माती घेऊन येऊ शकते, पण मला ना लाल माती हवी होती स्पेशली. तर मी इथे विकतसुद्धा आणायला गेले, मी ती विकतही आणायला गेले, तर इथे मला अगदी थोडीशी हवी होती आणि इथे डायरेक्ट ना एक गोणी मिळते. तर मग मला असा प्रश्न होता की मी एवढी माती घेऊन जाऊ, फार महागही नव्हती, पण एवढी माती घेऊन जाऊ आणि ती ठेवूत कुठे असा, त्याच्यामुळे मग मी ते आणायचं टाळत होते. नंतर आम्ही येत होतो तर मी यांना सहज म्हटलं, म्हटलं इथून ना किती लाल माती घेऊन जायला पाहिजे इथून जाताना. यांना फक्त असं म्हटलं, ते बोलले का आपल्या इथे नाही मिळत का? म्हटलं मिळते, पण खूप जास्ती प्रमाणात घ्यावी लागते, असं एक थोडी म्हणजे किलोने वगैरे नाही मिळत, तशी जर मिळाली असती तर बरं झालं असतं.
मग हे निघताना ना आम्ही निघालो होतो यायला, तर एका ठिकाणी यांना खूप असे ढीग दिसले लागलेले. ते बोलले तुला माती घ्यायची ना, तर मी बोललो हो. आणि घे मग उतर बघ पुढे खूप माती. तर मी एवढे खुश झाले. आणि माझ्याकडे अशी पिशवीही नव्हती व्यवस्थित, तर ती मी भाजीला वगैरे वापरायची पिशवी, त्यात आम्ही थोडं खायचं सामान घेऊन गेलो होतो, तर त्यातच भरून आणली मी माती. आणि भरपूर आणली, म्हणजे एक कुंडी भरेल एवढी तरी आणली. नंतर बघूयात पुढे <laughs> लागली तर. आणि मी ना आत्ता भाज्या आणल्यात मस्त अशा ताज्या ताज्या, त्या दाखवते तुम्हाला.
कशावरून? ताज्या माझ्या.
तर हे सगळं पहिलं बाजूला ठेवते. सगळ्यात पहिलं घेऊन आली ते म्हणजे हे आलं. चांगलं मिळालं, भरपूर मिळालं. मध्ये तर आलं इतकं महाग झालं होतं की बस. तर छान असं आलं आणलं ते, आणि ते अगदी कवळं आलं असतं ना त्याचा उपयोगही नाही होत, त्याची टेस्टही नाही लागत आणि स्मेल पण म्हणजे छान असा वासही नाही होत. पण असं आलं असतं ना तर भारी लागतं. तर हे आलं. आणि नमन्याला तिथे अंजीर दिसले तर थोडेसे अंजीर आणले, अगदी थोडेसेच आणलेत कारण ते फार पटकन खराब होतात यासाठी. वाटाणा, मटार घेऊन आली. मटार म्हणावे तसे अजून स्वस्त नाही झालेले आहेत, महागच आहेत. पन्नास रुपयाचे अर्धा किलो आणले. त्याच्यानंतर एक गोष्ट मला मिळाली इथे, फ्लॉवर आणलाय थोडासा. आमच्याकडे फ्लॉवरची भाजी नाही खाल्ली जात, पण मसाले भात केला किंवा पावभाजी केली त्यासाठी लागतो तर ते. आणि हो, इथे मला यावेळेस पहिल्यांदा मिळाले ते म्हणजे हे सिंगाडा, जो की मी पुण्यावरून येताना आणला होता तेव्हा ना त्या आज मला ना इथे नगरमध्ये हा सिंगाडा तीस रुपये पावशेर मिळाले आणि पन्नास रुपयाचा अर्धा किलो. तर मी पावशेरच घेऊन आली, म्हटलं पाहूया ट्राय करून कसं होतंय ते. त्यानंतर हे गाजर,
हलवा.
अरे बापरे.
बाप.
आणि हे आहेत हरभरे, जे की एक म्हणजे मी नाही ओळखत त्यांना, पण तिथे ना एक आजोबा होते, ते कोणीतरी ओळखीचे आहेत रिलेटिव्ह मधले, तर त्यांनी यांना ओळखलं वगैरे <laughs> आणि तो हरभरा दिला खाण्यासाठी. म्हटलं वा छान. आणि यांना फार आवडतो हरभरा, अजून आमच्या घरचा हरभरा आहे तो खाण्यासारखा झालेला नाही आहे, तर त्यांनी तो दिला. म्हटलं चांगली गोष्ट आहे.
तर हे मी ना सगळंच खाली काढते आणि मी एकदम दाखवते. तर या सगळ्या भाज्या मी घेऊन आली. त्यात म्हणजे हे अंजीर, हे सिंगाडा, हा घेवडा किंवा बीन्स, श्रावणी घेवडा म्हणतात याला, आलं, फ्लॉवर, बटाटे, गाजर, वाटाणे, टमॅटो, पालक, शिमला मिरची, कारलं आणि हे त्या बाबांनी दिलं ते. तर ह्या अशा भाज्या घेऊन आली. आणि घरात मिरच्या ऑलरेडी आहेत, कोथिंबीर आहे, कांदा, लसूण हे मला सगळं घरून आलेलं आहे, तर त्याची काही गरज नव्हती. पण ह्या भाज्या हव्या होत्या त्या घेऊन आले. वाटाणा अजून महागच आहे, तो स्वस्त नाही आहे. त्यातल्या त्यात गाजर छान झाले, तर मी याचा ना पहिला हा हलवा बनवणार आहे, गाजरचा हलवा. उद्या बघू, उद्या नाही परवा जमेल, परवा बनवू. मस्त वाटतात अशा भाज्या. तिथे मी जेवायला बनवले आज मस्त अशी पालकची हाटीव भाजी, आमच्याकडे हाटीव भाजीच म्हणतात, चपाती आणि हे लिंबाचं लोणचं. हो, तर नवन्या आणि तिच्या पप्पांचं जेवण झालंय, माझं राहिलं होतं कारण मी थोडंसं भांडे घासत होते आणि नवन्या म्हणत होती की तिला खूप भूक लागली. म्हटलं ठीक आहे, तुम्ही दोघं जेवून घ्या आणि नंतर मग मी जेवते निवांत. तर आता मी ते मला ताट वाढून घेतले, तर मी पण आता मस्त असं जेवून घेते. आणि आजचा हा जो ब्लॉग आहे तो इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.